नमस्कार, नाशिक नेचरमध्ये आपलं स्वागत आहे. मी कृष्णा नाईक.
माझं नाव
आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र खंडोबा महाराज टेकडी देवळाली कॅम्प येथे. तर या ठिकाणी मंदिराचे व्यवस्थापक व पुजारी श्री आमले काका आपल्याला मंदिराच्या इतिहास व खंडेराव महाराज चंपाषष्ठी यात्रेविषयी माहिती सांगतील. नाशिक नेचरला लाईक, सबस्क्राईब व शेअर केल्याबद्दल धन्यवाद. कृष्णा नाईक, Nashik Nature, Nashik. नमस्कार. खंडेराव महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार. आपलं काय नाव काका?
माझं नाव प्रकाश नागोजी आंबे.
आज आपण खंडोबा महाराज येथे आलो आहोत, तर या मंदिराविषयीचा इतिहास आमले काका आपल्याला थोडक्यात सांगतील. या मंदिराचा इतिहास काय आहे?
ह्या मंदिराचा इतिहास म्हणजे स्वयंभू पंचलिंग आहे इथे ते खालचं.
या ठिकाणी आपल्याला स्वयंभू असे पंचलिंग दिसत आहे व खंडेरावाची व भानुमाता, म्हाळसाई माता यांची मूर्ती आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी घटस्थापना केलेली आपल्याला दिसत आहे. तसेच चंपाषष्ठी आता जवळ आली आहे. उद्या चंपाषष्ठी आहे.
उद्या चंपा.
त्यानिमित्त यात्रेचा रूपरेषा कशी असेल, कशा प्रकारे यात्रा भरेल ते आम्हाला सांगा.
यात्रा भरते म्हणजे लोक स्वयंभू दर्शनासाठी येतात आणि यात्रा म्हणजे 12 बैलगाड्या ओढणं आणि नवस फेडणं.
जे भक्तगण नवस बोलता ते नवस फेडायला येतात.
भक्त फेडायला येतात.
काही जण नवस बोलण्यासाठी या ठिकाणी मंदिरामध्ये येत असतात. आणि जागरण गोंधळाचा कार्यक्रमसुद्धा होतो का? जागरण गोंधळ आणि पालखी मिरवणूक, 12 बैलगाड्या ओढणे आणि पालखी मिरवणूक.
आणि 12 बैलगाड्या ओढतात. पालखी.
ही मिरवणूक कुठून निघते?
म्हणजे जे पुजाऱ्यांचं घर आहे तिथून
तिथून ते मंदिरापर्यंत येते.
मंदिरापर्यंत.
यावेळी ध्वजारोहण पण केले जाते.
हो.
चालेल. अशा प्रकारे श्री क्षेत्र खंडोबा टेकडी देवळाली कॅम्प या ठिकाणी आज आपण आलो आहोत व चंपाषष्ठीच्या कार्यक्रमाची रूपरेषा श्री आमले काका यांच्याकडून आपण जाणून घेतली आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. खंडेराव महाराज की जय. नाशिक नेचर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केल्याबद्दल धन्यवाद.